नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर महाराष्ट्रातले त्रेसष्ट हजार शिक्षक हे आदरणीय शिंदेसाहेब गटांसोबत, माननीय शिवसेनेसोबत पूर्ण ताकदीने येत्या विधानसभेमध्ये काम करून भाऊ. आणि आम्ही सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये चार हजार शिक्षक बांधव आहेत. प्रत्येक मतदारसंघात आम्ही पायाला भोवरा बांधून आपल्या शिंदे गटासोबत किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय ताकदीने प्रभावीपणे काम करू. फक्त एवढीच मागणी आहे भाऊ आम्हाला, कारण यापूर्वी आमचं तोंड फोडलेलं होतं. असं तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला शासन आदेश निर्गमित झाला, घोषणा झाली, पण त्यानंतर सरकार महाविकास आघाडीचं आलं आणि आमचा एकोणीस महिन्याचा पगार तत्कालीन अर्थमंत्री सुद्धा अजितदादाच होते, त्यांनी खाल्ला आणि त्यामुळे प्रचंड नाराजी शिक्षकांमध्ये पसरली होती. म्हणून यावेळी सुद्धा पुन्हा ती चूक होऊ नये म्हणून एक प्रामाणिक त्रेसष्ट हजार शिक्षक बांधवांची मागणी आहे की या वेळेला किमान तुम्ही तात्काळ शासन आदेश निर्गमित जर केला आणि असा एक विश्वास दिला की आम्ही तुम्हाला शंभर टक्के देणार आहोत, अशा पद्धतीने एक महिन्याचा जर पगार केला तर पायाला भोवरा बांधून हे त्रेसष्ट हजार शिक्षक पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करेन हा विश्वास आम्ही या ठिकाणी देतो. हे जरी जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत असो, पण शिक्षक समन्वय संघ आणि स्वराज्य शिक्षक संघाच्या वतीने महाराष्ट्रभर आम्ही हे पूर्ण जाळं पेरलेलं आहे आणि महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार शिक्षक संपूर्ण ताकदीने आमच्या शब्दावर पूर्णपणे आपल्या शिंदे गटासोबत ताकदीने उभा राहील असा शब्द देतो. यासाठी आपण या ठिकाणी शिवसेना पक्ष शिंदे गट यांचे आपल्या पक्षाचे उपनेते आहात, अतिशय महत्वाचे व्यक्ती आहात. त्या अनुषंगाने आपल्यावर आमच्या आपल्याकडून आम्हाला खूप मोठी एक अपेक्षा, विश्वास आहे की आपण हा प्रश्न, कारण आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये या जालना जिल्ह्याने दिशा दाखवलेली आहे आणि प्रत्येक आमच्या आंदोलनाची क्रांती इथूनच पेटली आहे आणि आता सुद्धा हा प्रश्न जर इथून पेटला तर महाराष्ट्राभर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व त्रेसष्ट हजार शिक्षक आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर यांचे हे ऋण कधी विसरणार नाही. अशाच पद्धतीने अशा आपल्याकडून व्यक्त करतो आणि आता आपण आम्हाला संबोधित करावं अशी विनंती करतो.
आपण जे या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहात, खरं तर आपलं बोलणं वरच्या पातळीवर माननीय केसरकर साहेबांशी झालंच असेल आणि आता ज्या काही घडामोडी पुन्हा या संदर्भाने चालू आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली बैठक एकोणीस तारखेला, आमची बैठक अठराला अठरा तारखेला आमची बैठक मुंबईला वर्षा निवासस्थानी सकाळी अकराला बोलवलीच आहे. मी त्या बैठकीला निमंत्रित आहे, त्यामुळे मी त्या बैठकीत जाईल. आणि हे आपलं निवेदन जर याच्याऐवजी जर कलर माझ्याकडे दिलं मुख्यमंत्र्याच्या नावाने तर हा, उद्या सकाळी जर तुम्ही मला दिलं तर मी अठरा तारखेला अकराला आमची भेट होणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही ज्या काही भावना व्यक्त केल्या दोघांनी, त्या भावना मागणी मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर टाकेल. आणि प्रश्न हा येऊन जाऊन आर्थिक विभागा विभागाशी अडचणीचा होतो. आता तुम्ही चारशे पाचशे कोटीचा बोजा शासनावर पडेल असं या ठिकाणी सांगतात, तर निश्चितपणे ती तरतूद शासनाला पहिली करावं लागेल आणि मग आपला विचार त्या ठिकाणी करावा लागेल. पण शासन आता चारशे पाचशे कोटी हा फार काही मोठा टप्पा महाराष्ट्र सरकारसाठी नाही. आम्ही आग्रह धरू की हा वंचित घटक आहे आणि या घटकासाठी आपण हा मार्ग लवकरात लवकर, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की पहिला टप्पा आता द्या, तर तो पहिला टप्पा देण्याच्या संदर्भात मी आग्रह माननीय मुख्यमंत्री महोदयाला करेन. परमेश्वर आपल्या प्रयत्नाला यश देऊ एवढंच आम्ही बोलू शकतो. परंतु आपला निश्चितपणे जो काही प्रश्न आहे तो प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या कानावर अत्यंत प्रभावीपणे मी टाकेल आणि तुम्हाला न्याय मिळवून देईल, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
भाऊ, हे त्रेसष्ट हजार शिक्षक आहेत.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.